विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बोला मॅडम.
मी सौ शीतल संभाजीराव देसाई, अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षातर्फे उभी आहे निवडणुकीसाठी, जिल्हा परिषदेसाठी.
आज पाहिलं तर पूर्ण देशामध्ये असू द्या, chandgad तालुक्याचा विचार केला असताना आज भाजपमध्ये खूप काही लोक प्रवेश करत आहेत. असे असताना देखील तुम्ही काँग्रेसवरती ठाम असून आणि काँग्रेसच्या तिकिटावरती आज आपण हाताच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहात. हे सगळं एकंदरीत पाहिल्यानंतर आज तुम्ही प्रचारामध्ये आहात आणि ह्या प्रचारामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ही जनता, हे नागरिक, हे मतदार स्वीकारायला आलेत काय?
हां, म्हणजे आम्ही आता प्रचारासाठी chandgad तालुक्यात फिरतोय खेडोपाडी, तेव्हा लोकांचं काँग्रेसवर अजूनही प्रेम आहे, कारण काँग्रेस हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि तो फार पूर्वीपासूनचा पक्ष आहे. तर लोक अजूनही काँग्रेसवर प्रेम करणारे लोक आम्हाला भेटतात आणि आज आमच्या घराची परंपरा आहे ओमसाईच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची, आणि आमचं काँग्रेसवर प्रेम आहे, निष्ठा आहे आणि बंटी पाटील साहेबांच्या ह्याच्यावर आम्ही काँग्रेसची ही इलेक्शन लढवत आहोत.
तुम्ही आता म्हटला बंटी साहेबांच्या आदेशानुसार, आणि ते बरोबर आहे की आपले जे मिस्टर आहेत ते बंटी साहेबांचे अगदी निष्ठावंत आहेत.
हां.
असे असताना आज तुम्ही प्रचारामध्ये जे फिरत आहात, लोकांच्याकडनं काय बोलणं होतं, लोक काय म्हणतात तुम्हाला, काय वेदना सांगतात?
हां. लोक आपल्या वेदना सांगतात. खेडोपाडी जेव्हा आम्ही जातो तेव्हा वृद्ध महिला बोलतात की आम्हाला विधवा पेन्शन मिळत नाही, रस्ते नाहीत अजून खेडोपाडी, पुन्हा हे कुपन लोकांच्या रेशन कार्ड पण नाहीत की त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पुढच्या हे करण्यासाठी. मला एक इब्राहिमपूरमध्ये एक भेटली होती लेडीज, ती म्हणजे आमच्याकडे काम करत होती ती अगोदर. ती म्हणाली मला अजून कुपन मिळत नाही, मला रेशन वगैरे नको, पण माझ्या मुलांच्या ह्याच्यासाठी भविष्यासाठी पण मिळत नाही आहे रेशनचं कार्ड. असे प्रॉब्लेम आहेत अजून समाजात.
मग मॅडम, तुम्ही ह्या अडकूर जिल्हा परिषदमधून निवडून आल्यानंतर ह्या मतदारसंघासाठी काय करणार, काय सांगणार, सांगा काय करणार आहात कामांच्या विषयी?
हां, काम ह्या जिल्हा परिषदेमध्ये जर निवडून आलो तर लोकांचे प्रश्न मी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन, कारण गोरगरीब जास्तीत जास्त वृद्ध महिलांचे जास्त प्रश्न आहेत. त्यांना पेन्शन मिळत नाही, हे महिलांना लाडके बहीणचे पण पैसे मिळत नाही, हे प्रश्न आहेत. पुन्हा रस्ते वगैरे पण एकदम खेडोपाडी खूपच बिकट हे आहे. आम्ही आता फिरताना बघितलं, प्रचार करताना.
शेतातले शेतीचे प्रश्न आहेत, गहू वगैरे हे पिकं खातात. परत पुन्हा प्राण्यांना काही हानी करायची नाही असं हे सरकारचं आहे. त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतंय, लोकांच्या जीवावर पण बेततंय.
ठीक आहे.